वाशिम जिल्ह्यातील युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाला निवेदन. वाशिम नगर परिषदेच्या वतीने जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाला गुंठेवारी प्रक्रियेमधून प्राप्त झालेल्या पत्रांवर त्वरित कार्यवाही करण्याच्या मागणीसाठी युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा प्रमुख नितीन मडके यांच्या नेतृत्वात गुरुवार 4 जुलै रोजी जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद आहे की वाशिम शहरात गेल्या अनेक वर्षांपासून गुंठेवारीची प्रक्रिया थंड बस्त्यात पडलेली असून शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गेल्या 3 जुलै 2021ला शिवसेनेच्या माध्यमातून भूमी अभिलेख कार्यालयाला गुंठेवारीबाबत तक्रारी व अर्ज दिले होते व गुंठेवारी नियमानुकूल करून व जागेची मोजणी करून देण्याची मागणी केली होती. परंतु सदर विषयाबाबत अद्यापही आजपर्यंत कुठलीच कार्यवाही झाली नसल्या कारणाने भूमी अभिलेख कार्यालयाकडे नगर परिषद मार्फत असलेले अर्ज व तक्रार यावर त्वरित कार्यवाही करून नागरिकांच्या जागेची मोजणी आपल्या कार्यालयामार्फत येत्या 8 दिवसात करून देण्यात यावी, अन्यथा युवा सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व या आंदोलनादरम्यान होणाऱ्या अनुचित प्रकारात जिल्हा भूमी अभिलेख कार्यालय अधिकारी व कर्मचारी जबाबदार राहतील, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. याबाबत लवकरच आम्ही नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तोडगा काढू, असे आश्वासन प्रभारी भूमी अभिलेख अधीक्षक श्रीमती खंडेलवाल यांनी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले. निवेदन देताना युवासेना जिल्हा प्रमुख नितीन मडके, जुबेर मोहनावाले, जिल्हा सचिव गजानन ठेंगडे, जिल्हा समन्वयक सुशील भीमजी आणि जिल्हा सरचिटणीस नाना देशमुख, उपजिल्हा प्रमुख रामहरी सावके, तालुका प्रमुख मनोज चौधरी, शहर प्रमुख आशिष रतन इंगोले, तालुका सरचिटणीस भगवान पाटील वाकुडकर, विधानसभा समन्वयक संतोष काळे पाटील, शहर संघटक वैभव उल्लेमाले, श्याम दळवी, राजू धोंगडे, विद्यार्थी आघाडी तालुका प्रमुख अभि काकडे आदी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील रिसोडकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.